आता मी अट्टल चोर झालो आहे. लोकांची घरे फोडणे, तिजोऱ्या उकलणे, दरोडा पाडणे या गोष्टी मी विलक्षण सफाईने करतो. हा, पण एकेकाळी मी चोर नव्हतो बरं. हा, बिलकुल नव्हतो. तुमच्यासारखाच एक प्रतिष्ठित आणि सभ्य गृहस्थ होतो. दुसऱ्याचे पैसे उसणवार घेणे आणि ते परत न करणे, दुसऱ्याचे मागून आणलेले पुस्तक गमावून टाकणे, घरात आलेल्या पाहुण्यांची शक्य तितक्या लवकर रवानगी करण्याची व्यवस्था करणे, जो समोर नसेल त्याची इतरांपाशी कुचाळकी करणे, ही सभ्य गृहस्थाची सर्व वैशिष्ट्ये माझ्यापाशी होती. हा, थोडक्यात सांगायचे म्हणजे मी एक अत्यंत अब्रुदार आणि सज्जन गृहस्थ होतो. मग मी चोर कसा झालो? हीच हकीकत मी आता सांगणार आहे. त्या दिवशी रात्री जेवण करून आम्ही झोपून गेलो तेव्हा सगळे ठीकठाक होते. पण दुसऱ्या दिवशी सकाळी जागा झालो तेव्हा मात्र सगळे बिघडले होते. अहो, आमच्या माडीवरची भिंत कुणीतरी फोडली होती आणि वरच्या ट्रंका पेट्या विस्कटून टाकल्या होत्या. हो, एकूण आपल्या घरी चोरी झाली आहे ही गोष्ट माझ्या ध्यानी आली. मग मी इतर चार शहाणी माणसे अशावेळी करतात तीच गोष्ट केली. ट्रंका ढुंढाळल्या, कपाटे शोधली, गाठोडी उचकटली आणि आपले गेले तरी काय याचा हिशेब केला. शेवटी ध्यानात आले की घरातले सगळे सोने नाणे, चांदीची भांडी आणि ठेवणीचे कपडे बेपत्ता आहेत. म्हणजे आपल्याला सुमारे 2000चा तरी टोला बसलेला आहे. दिवसभर कष्ट करून जे काही मिळवले आणि साठवले ते एका रात्रीत शिताफीने नाहीसे झाले. ते बघून मला भ्रमिष्टासारखे झाले आणि त्या भरात मी एक वेड्यासारखी गोष्ट केली. तरातरा बाहेर जाऊन मी पोलिसात वर्दी दिली. त्यामुळे 2-4 पोलीस, फौजदार इत्यादी मंडळी तास दीड तासाच्या आत माझ्या घरी जमली. फौजदाराचा देह वाजवीपेक्षा अधिक विस्तृत होता. त्यांचे डोके आखूड आणि लहान होते. मिशा आकडेबाज होत्या. आपल्या जाड बोटांच्या फटीत धरून त्यांना पीळ घालीत ते खुर्चीवर बसले. घडलेली सगळी हकीकत त्यांनी मला विचारली. जे काही घडले ते मी त्यांना सांगितले. ते एका पोलिसाने टिपून घेतले. पंचनामा केला. भिंतीला पडलेल्या भोकाचे निरीक्षण केले. नंतर माझी लेखी तक्रार लिहून घेण्यात आली. त्या कागदावर मी सही केली. मग चौकशीचे काम सुरू झाले. बैलाची शेपटी पिरगळावी त्याप्रमाणे आपल्या मिशा पिरगाळीत फौजदारांनी विचारले, अशी कशी काय झाली चोरी? हे मला कळले असते तर चोरी होण्याचा संभव फार थोडा होता. पण दुर्दैवाने चोरी झाली होती आणि ती कशी झाली याचे मला बिलकुल ज्ञान नव्हते. मी फौजदार साहेबांना तसे सांगितले तेव्हा त्यांनी गंभीर चेहरा केला. हेच हेच चुकतं तुम्हा लोकांचं, ते म्हणाले. पोलिसांना कशी खड्डानखड्डा माहिती सांगितली पाहिजे.
अहो पण ती सांगायची कशी? कशी म्हणजे? घडाघडा बोलायचं. आपण झोपलो केव्हा, चोर आले केव्हा, त्यांनी भिंत पाडली केव्हा, ते परत गेले केव्हा, हे सगळं कसं व्यवस्थेशीर सांगता आलं पाहिजे. आणि माहीत नसेल तर मग काय रडावं आम्ही? तपास कसा करायचा? अशानं प्रकरण फाईल होईल. हे त्यांचं म्हणणं खरेच होते. त्यांना जर चोरांच्या हालचालीची माहिती दिली नाही तर त्यांनी तरी काय करावे? चोरी शोधून कशी काढावी? वास्तविक घरमालकांची आणि पोलिसांची ही अडचण चोरानेच ध्यानी घ्यायला हवी होती. त्याने आपण होऊन ही सर्व माहिती आधी म्हणा मागावून म्हणा कळवली तर काय मोठे बिघडेल हो. पण नाही ना, त्यांना एवढी माणुसकी असल्यावर मग काय पाहिजे होते? असे काहीतरी उद्वेगाचे विचार माझ्या मनात आले आणि मी गप्प बसलो. अपराधासारखा चेहरा केला. मग फौजदारांनी थोडा वेळ विचारमग्न चेहरा केला आणि पुढे विचारले, बरं, तुमचा संशय बिंशय कोणावर? संशय घेण्यासारखे मला तरी कुणी आठवत नव्हते, म्हणून मी मान हलवली. नाही बुवा. असं कसं होईल? फौजदार खेकसून म्हणाले, तुम्हाला कुणाबद्दल तरी संशय वाटलाच पाहिजे, त्याशिवाय आम्हाला तपास करता येणार नाही. बरोबर, असे म्हणून मी विचार करू लागलो. आता कुणाचा संशय घ्यावा म्हणून डोके खाजवू लागलो. तसं म्हणाल तर शेजाऱ्यांचा कुणाचा संशय नाही मला, मी म्हणालो. बरं, पुढं? गल्लीतल्या लोकांचाही नाही. हां, आता माझ्या बायकोला मात्र सवय आहे खिशातले पैसे घ्यायची. असं? ही माहिती महत्त्वाची आहे, असे म्हणून फौजदारांनी ती माहिती आपल्या डायरीत टिपून घेतली. इकडची तिकडची थोडी चौकशी केली आणि मग या संध्याकाळी ऑफिसमध्ये असे सांगून ते बरोबरच्या पोलिसांना घेऊन डुलत डुलत निघून गेले. या वेळेपर्यंत आमच्या घरी पोलीस आले आहेत ही अद्भुत वार्ता आसपास पसरली होती. त्यामुळे बाहेर बरेच लोक जमा झाले होते आणि मी रिकामा होण्याचीच ते वाट पाहत होते. फौजदार साहेब गेल्यावर हे लोक भराभर आत शिरले आणि माझ्याभोवती कोंडाळे करून उभे राहिले. त्यात नानासाहेब, अप्पासाहेब, भाऊसाहेब ही प्रतिष्ठित मंडळी जशी होती तशाच रमा काकू, गंगू आत्या, गोदू मावशी, सखू मावशी या सभ्य बायकाही होत्या. काय अण्णासाहेब, तुमच्याकडे चोरी झाली म्हणे? नानासाहेबांनी विचारले. मी मानेनेच होय म्हणून सांगितले. म्हणजे काय झालं तरी काय? मी थोडक्यात त्यांना काय घडलं ते सांगितलं. तेव्हा भाऊसाहेब कळवळून म्हणाले, अरे रे, हे चुकलं तुमचं अण्णासाहेब. सामानवर आणि आपण खाली, हे काही खरं नाही. आपण जिथं झोपायचं तिथंच सामान पाहिजे की नाही? हां. भाऊसाहेबांचे म्हणणे खरे होते आणि ते मला तंतोतंत मान्य होते, परंतु त्याचा आता काही उपयोग नव्हता.
पण ही गोष्ट जेव्हा मी भाऊसाहेबांना समजावून सांगण्याचा प्रयत्न केला तेव्हा फार चवताळले आणि तावातावाने आपले म्हणणे कसे बरोबर आहे ते मला समजावून सांगू लागले. त्याबरोबर आप्पासाहेब चिडले आणि सामान उशाशी ठेवूनही चोरी सफाईने कशी होऊ शकते याची माहिती असलेली असंख्य उदाहरणे सांगायला त्यांनी सुरुवात केली. त्यामुळे घटकाभर कोणाचेच कोणाला समजेनासे झाले. मी अगदी गांगरून गेलो आणि दोघांचेही म्हणणे खरे आहे असे नम्रपणे कबूल केले. तेव्हा कुठेही रणधुमाळी थांबली. बरं, गेलं तरी काय काय? रमा काकूंनी विचारले. मी आठवून आठवून सांगू लागलो. चांदीची भांडी गेली सगळी, ठेवणीचे कपडे गेले, जिन्साही गेल्या. काय काय होत्या जिन्सा? सखू मावशींचे कुतूहल जागृत झाले. बिलवर 4 तोळ्यांचे. हं, पाटल्या जाळीच्या 4 तोळ्यांचा. बरं, चपलाहार 5 तोळ्यांचा. हे ऐकल्यावर गंगू आत्या मध्येच तोंड घालून म्हणाल्या, म्हणजे तुमच्या मंडळीच्या अंगावर असतो तोच की नाही? होय, तोच. का बरं? मग तो चपलाहार कुठला? मग शकुंतलाहार म्हणतात त्याला. असेल असेल, तोच असेल, मी म्हणालो. आणि 5 तोळ्यांचा कुठला आलाय? 4 तोळ्यांचा असेल फार तर. मी पाहिला होता ना. हां, असेल, 4 तोळ्यांचाही असेल, माझ्या काही लक्षात नाही एवढं. वाद थांबवण्याच्या हेतूने मी घाईघाईने म्हणालो, बरं, त्या भिंतीचं बघ पाहायचंय ना तुम्हाला? चला मग लवकर माडीवर. हां चला. माडीवर नेऊन चोरांनी भिंतीला पाडलेले छिद्र दाखवण्यात अर्धा तास गेला. कारण आलेल्या लोकांनी सर्व दृष्टींनी त्याची पाहणी केली, चर्चा केली, वाटाघाटी केल्या. एक दोघांनी तर त्या भोकातून बाहेर जाता येते किंवा नाही याचा प्रयोग करून पाहणी केली आणि शेवटी चोराला यातून जाता येते असा निर्णय दिला. काहींनी त्याची लांबी रुंदी मोजली आणि एवढे मोठे छिद्र पाडायला निदान 1.5 तास तरी लागला असला पाहिजे असे आपसात ठरवले. या सबंध 1.5 तासात आम्ही एकदाही जागे झालो नाही. यावरून एकतर आम्ही कुंभकर्णाचे अवतार असलो पाहिजे किंवा बहिरे तरी असलो पाहिजे असे बहुमोल विचारही त्यांनी व्यक्त केले. हे सगळे लोक घराबाहेर पडेपर्यंत मला माझ्या स्वतःसंबंधीच पुष्कळच नवीन ज्ञान प्राप्त झाले होते. त्यांच्या बोलण्याचा थोडक्यात सारांश असा होता की सामान वर आणि झोपणे खाली हा प्रकार मी करायला नको होता. बरे, केला तर रात्री अपरात्री माडीवर चक्कर मारून यायला हवी होती. निदान चोरीच्या रात्री तरी एकदा जागे व्हायलाच पाहिजे होते. यापैकी एकही गोष्ट माझ्या हातून घडली नव्हती. तेव्हा मी पुरेपूर बावळट आणि नालायक गृहस्थ होतो आणि मग माझी चोरी होणे ही गोष्ट केव्हाही बरोबर अशीच होती. इतके ज्ञानामृत मला पाजल्यानंतर ही सर्व मंडळी हळूहळू पांगली आणि घरात सामसूम झाल्यासारखे वाटले.
आता दुपारचे 12 वाजायला आले होते. पोटात भूक ओरडत होती, म्हणून मी कावळ्यासारखी अंघोळ केली आणि वचावचा चार घास खाल्ले. मग थोडा वेळ पडावे असे म्हणून डोळे मिटतो तोच एक हाक ऐकू आली, अण्णासाहेब, ओ अण्णासाहेब. अण्णासाहेब झक मारीत जागे झाले. कोण आहे? मी आपला शामराव. कोण बुवा शामराव? असे म्हणून मी पांघरुणातून डोके वर काढून बघितले. बाहेर एक शिडशिडीत अंगाचा चपट्या नाकाचा माणूस दिसला. मी उठलो. हे बघून तो दात विचकून मला म्हणाला, मी पलीकडच्या गल्लीतच राहतो. बरं मग? नाही, तुमची चोरी झाल्याचं कळलं मला, म्हणून चौकशी करायला आलो होतो आपला सहजच. होय, झाली माझी चोरी. मग तुमची काही तक्रार आहे काय? मी रागा रागाने म्हणालो. <laughs> नाही हो, तक्रार कसली म्हणा, पण अशी कशी काय झाली हो चोरी? झाली अशीच. 100 चोर आले होते, त्यांनी तोफ लावून भिंतीला भगदाड पाडलं आणि चोरी केली. झालं ना तुमचं काम? चला चालू लागा बरं, चला चला. हो हो, झालंच म्हणायचं. असे म्हणून तो माणूस पळत पळत माडीवर गेला आणि खाली आला. नाही नाही, भिंत बघून आलो असे तो म्हणाला आणि दरवाजाबाहेर पडून दिसेनासा झाला. हुश असं करीत मी डोळे मिटले. तेवढ्यात पुन्हा हाक ऐकू आले, अण्णा, अरे अण्णा. हा आवाज तर माझे परमस्नेही बाळासाहेब यांचा होता. ओ आलो आलो असे म्हणून मी ताडकन उठलो आणि त्यांच्यासमोर जाऊन उभा राहिलो. चोरी कशी झाली हेच विचारायला आलात ना तुम्ही? चोरी? नाही बुवा, मी आपला सहज आलो होतो. म्हणजे ही चोरी झाली केव्हा बुवा? बाळासाहेब लांब जीभ काढून आश्चर्याने म्हणाले, झाली काल रात्री. असं? आणि ती कशी काय झाली? आता काही माझी सुटकाच नव्हती. मग काल रात्री घडलेला सगळा रोमहर्षक प्रसंग मी बाळासाहेबांना समजावून सांगितला आणि ती ऐतिहासिक भिंतही त्यांना दाखवली. चहा दिला, पान तंबाखू दिली आणि त्यांना वाटेला लावले. तोच माझ्या ध्यानात आले की आपल्या घरासमोर तुफान गर्दी जमलेली आहे. हा काय प्रकार आहे? म्हणून मी चौकशी केली. तेव्हा मला समजले की माझ्या घरी झालेल्या प्रकाराची चौकशी करण्यासाठी ही मंडळी जमा झालेली आहेत. हे बघितल्यावर मात्र माझे धाबे दणाणले. या लोकांना नीट उत्तरे दिल्याखेरीज आता गत नाही हे माझ्या ध्यानात आले. आणि आता काय करावे म्हणून मी दाढी खाजवू लागलो. दुपारपर्यंत माझ्या घरी घडलेल्या चोरीची वार्ता सगळ्या गावात झाली होती आणि माणसांच्या लोटच्या लोट माझ्या घराकडे वाहत येत होते. लोकांची सारखी रिगस लागल्यामुळे गर्दीचा बंदोबस्त करण्यासाठी मी पोलिसांना बोलावणे धाडले.
ते येईपर्यंत घराभोवती जत्रेचे स्वरूप प्राप्त झाले होते. बंदोबस्ताला आलेल्या पोलिसांनी आपली कामगिरी बजावली. आलेल्या माणसांची त्यांनी बायका आणि पुरुष अशी वाटणी केली आणि त्यांच्या दोन रांगा लावल्या. पुरुषांच्या रांगेला मी आणि बायकांच्या रांगेला माझी बायको या क्रमाने आम्ही भेटू लागलो. सगळी हकीकत सांगू लागलो. माडीवर भिंतीपाशी माझ्या मुलाला मुद्दाम उभे केले होते. चोराची हकीकत सांगून संपली की माणसे तशीच रांगेने माडीवर न्यायची. त्यांना ती भिंत दाखवायची. तिच्या छिद्रातून त्यांना आरपार फिरवून आणायचे आणि मग पुन्हा रस्त्यावर नीट सोडायचे. अशी सुसूत्रबद्ध योजना आखली. सगळा कार्यक्रम आटपून काही माणसे माझ्या बैठकीत येऊन बसू लागल्यामुळे त्यांच्या चहा फराळाची व्यवस्था करणे मला भागच पडले. करणारी अशी घरात एकटी बायकोच. तिला एकटीला सगळे सांभाळणे जमेना, म्हणून मला निराळा आचारीच त्याच्यासाठी नेमावा लागला. रात्री 12 वाजेपर्यंत जागत बसून देखील रस्त्यावरची गर्दी हटेनाशी झाल्यामुळे मी सगळ्यांना दुसऱ्या दिवशी सकाळी यायला सांगितले आणि दार लावून घेतले. बंदोबस्ताला आलेल्या पोलिसांना दुसऱ्या दिवशी सकाळी लगेच रांग लावायच्या कामाला लागायचे होते. त्यामुळे रात्रीपुरते परत जाणे त्यांना प्रशस्त वाटेना, म्हणून ते दोघेही माझ्याच घरी जेवले आणि झोपी गेले. रात्री ज्यांचा नंबर हुकला होता ते लोक घरी गेलेच नाहीत. सकाळी तरी आपला नंबर लवकर लागावा म्हणून ते रस्त्यावरच ओळीने पथऱ्या टाकून झोपले. त्यामुळे पहाटे उठून ताबडतोब मला त्यांची प्रातर्विधीची, तोंड धुण्याची आणि चहा पाण्याची सोय करावी लागली. मग पुढे 2 दिवस अखंडपणे हा कार्यक्रम चालू राहिला. तिसऱ्या दिवशी बोलून बोलून माझे तोंड दुखू लागले. पुढे पुढे तर मला बोलताही येईना, घसा बसला. तेव्हा मी कागद घेऊन त्याच्यावर चोरीचा अथपासून इथपर्यंत सर्व मजकूर लिहिला. संभाव्य शंकांची उत्तरे लिहिली आणि तो पुठ्ठ्यावर चिकटवून खिळ्याला लावून ठेवला. तो येईल त्याला वाचायला देऊ लागलो. खुणेनेच मान हलवून माडीवर जा म्हणून सांगू लागलो. दरम्यान मी एकदा फौजदार साहेबांकडे जाऊन आलो. फौजदार साहेब नेहमीप्रमाणे आपल्या लाडक्या मिशांना गोंजारीत खुर्चीवर बसलेले होते. त्यांच्या मिशा इतक्या झुपकेदार आणि सुबक होत्या की कुणालाही भीती वाटायची. त्या मिशा कुठल्याही घरात अडकवून ठेवल्या तर त्या घरात तरी चोरी व्हायची नाही, असा एक चाणाक्ष विचार माझ्या मनात आला.
मी आलेला पाहून ते म्हणाले, हां, काय काही तपास लागला का पुढे? या प्रश्नाचे उत्तर देणे मला बरीच कठीण गेले, कारण तो प्रश्न वास्तविक मी त्यांना विचारायचा अशी माझी कल्पना होती. परंतु त्यांनीच मला तो विचारल्यावर बोलण्यासारखे काहीच राहिले नाही. मी मुकाट्याने मान हलवली. ते बघून ते विचारात पडले आणि म्हणाले, असं कसं सांगता? काहीच तपास लागला नाही म्हणता, मग आम्ही करावं काय? हे त्यांचे म्हणणे खरे होते. तक्रार करणाऱ्या माणसाने स्वतःच तपास करणे आवश्यक होते. तिथे पोलिसांचे काय काम? गुन्हेगाराला शिक्षा करणे एवढे फार तर ते करतील. उठल्या सुटल्या प्रत्येकाच्या कामात पोलीस लक्ष घालू लागले म्हणजे आटोपलेच. म्हणजे हा त्यांना रोजचा उद्योगच होऊन बसेल. सरकारी माणसाने असे निष्कारण भुंगे पाठीमागे लावून घ्यायचे म्हणजे त्यांचे काम कसे चालायचे? या विचाराने मी म्हणालो, साहेब, माझं चुकलंच ते. मी स्वतःच तपास करायला पाहिजे खरं म्हणजे. हां, आता कसं बोललात? मला उगीचच वाटलं काय तुम्हीच तपास करणार आहात म्हणून. छट, भलतंच. आता मी स्वतःच उद्योगाला लागतो या. शाबास, याला म्हणतात हिंमत. तपास लागलाच तर तुमच्याकडे येतो. हां, लावाच चोराला भडव्याला पकडून आणा इथे ठाण्यावर, म्हणजे मग पुढचं मी बघतो. बरं आहे. असे म्हणून मी त्यांना नमस्कार केला आणि घरी आलो. बघतो तो घरासमोरची गर्दी कमी तर झाली नव्हतीच, उलट वाढली होती. हे काय, हा काय प्रकार आहे? मी बायकोला विचारले. कसला प्रकार? पुन्हा ही तोबा गर्दी कुठली? चोरीला आता 2-3 दिवस झाले ना, बायकोने सांगितले. शिवाय आत्ताच तुम्ही फौजदाराकडे जाऊन आलात ना? हो, मग पुढं काय झालं हे विचारायला पुन्हा पहिले लोक यायला लागलेत. बरं, त्यांची निराळी रांग करा, मी सांगितले. आणि तपास चालू आहे, अजून विशेष काही हाती आलेले नाही अशी पाटी भिंतीला लावा. घराबाहेरही हाऊसफुलचा बोर्ड लटकावून टाका. असे म्हणून मी आतल्या खोलीत गेलो. मी बाहेर नसलो तरी लोकांचे मुळीच अडत नव्हते. त्यांचे काम व्यवस्थित सुरू होते. ते शिस्तीने आत येत होते आणि पाटीवरचा मजकूर वाचत होते आणि माडीवर जाऊन परत येत होते. माझे बोलणे ऐकून पोलिसांच्या जिभाही तयार झाल्या होत्या. त्यामुळे लोकांच्या शंकांचे निरसन करण्याचे काम तेही मोठ्या आस्थेवाईकपणे करीत होते. मी आत जाऊन टपाल फोडले, वर्तमानपत्र वाचले.
वर्तमानपत्रात आमच्या घरच्या चोरीची बातमी होतीच. टपालात बहुतेक नातेवाईकांची पत्रे होती. सगळ्या पत्रातून तुमच्या घरी चोरी झाल्याचे वर्तमानपत्रातून वाचले अशी सुरुवात होती आणि समक्ष येत आहोत, काळजी करू नये असा मजकूरही होता. पत्राव्यतिरिक्त 4-2 ताराही होत्या. समक्ष येत आहोत, तोपर्यंत भिंतीचे भोक बुजवू नये अशी सगळ्या तारांमधून आगाऊ सूचना दिलेली होती. आश्वासन दिल्याप्रमाणे दुसऱ्या दिवशी सकाळपर्यंत सगळे नातेवाईक सहकुटुंब येऊन दाखल झाले. चुलत भाऊ, चुलत चुलत भाऊ, मावस भाऊ, आत्ते भाऊ, मामे भाऊ, मावस आत्ते भाऊ, आत्ते मावस भाऊ, आई वडील, सासू सासरे, मेवणे मेवण्या, साडू इत्यादी सारे जवळचे नातेवाईक तर आलेच, पण आणखी त्यांचेही नातेवाईक माझ्या समाचारासाठी आले होते. त्यामुळे माझ्या घराला एखाद्या लग्न घराचे स्वरूप आले. मी भेटल्यावर प्रत्येकाने काळजीच्या स्वरात विचारले, काही विशेष काही गेलं नाही ना? काही विशेष नाही, मी शांतपणे सांगितले. फक्त सोनं नाणं, चांदीची भांडी आणि ठेवणीतले कपडे. मग हरकत नाही. पण मारहाण फार झाली नाही ना? फारशी नाही. तरी पण किती? 100-150 चोर आले होते. प्रत्येकाने माझा गालगुच्चा घेतला आणि माझ्या बायकोच्या डोक्यावर एक एक टप्पल मारले. बस इतकंच, जास्त नाही. एवढा प्रेमळ परिसंवाद झाल्यावर पाहुणे मंडळी हिंडायला बाहेर पडली आणि मी त्यांच्या जेवणाची व्यवस्था करण्यात गुंगलो. नाही म्हटले तरी 50-75 मंडळी आलेली होती. त्यामुळे घरात गर्दी वाटतच होती. अनायसे खर्च होतोच आहे, तर या गडबडीत पोराची मुंज उरकून घ्यावी असा एक धृतपणाचा विचार माझ्या मनात आला. पण मी तो बोलून दाखवल्यावर सगळ्यांनी त्याला मोडता घातला. हा दुःखाचा प्रसंग आहे, आम्ही तुमचे सांत्वन करण्यासाठी आलो आहोत, अशावेळी मुंजीसारखी मंगल गोष्ट नको, असे म्हणून सर्वांनी तो विचार हाणून पाडला. पण माझे सांत्वन करण्यासाठी आलेली ही मंडळी 8 दिवस झाली तरी हलेनात हो. हे पाहून मला खरोखरच सांत्वनाची गरज वाटू लागली. माझ्या डोळ्यांचे पाणी खळेना. 8 दिवसातच मला 400-500 रुपयांचा खर्च आला. ही मंडळी आणखी 8 दिवस राहतील तर खर्चाचा आकडा चोरीच्या आकड्यापेक्षा डौलदार दिसू लागेल अशी धास्ती मला वाटू लागली. उसनवार करण्यासाठी घराबाहेर पडल्याबरोबर लोक मला गराडा घालतील आणि पुढे काय झाले हा प्रश्न अत्यंत आपुलकीने विचारू लागतील याचीही मला खात्री होती. आणि मग 4-2 तास तरी सुटका नव्हती. अजून आमच्या घरासमोरची गर्दीही फारशी हटलेली नव्हती. लोक येत जात होतेच आणि माडीवर येण्या जाण्याने माडीचा जिना पडायच्या बेतात आला होता.
अशा स्थितीत काय करावे या विचाराने मला रात्रंदिवस घेरले. 24 तास मी विचार करू लागलो. काळजीने सुकू लागलो. आपले उद्ध्वस्त झालेले शांत खाजगी जीवन पुन्हा आपल्याला केव्हा मिळेल याची चिंता करू लागलो. दिवसामागून दिवस चालले, पण मला काही उपाय सुचेना हो. अखेर एक दिवशी एक धाडसी विचार माझ्या डोक्यात आला. या कटकटीतून सुटण्याचा तोच एक मार्ग मला दिसू लागला. खूप विचार केला आणि तो मार्ग मला दिसू लागला. एका अपरात्री मी हळूच उठलो, हातात कुदळ घेतली, शेजाऱ्याच्या भिंतीला प्रचंड भगदाड पाडले आणि मग मी त्या घरात बेरडपणाने घुसून चोरी केली. मग मात्र आमच्याकडचे पाहुणे हलले. आमच्या दाराशी लागलेली लोकांची रांग शेजारच्या घरी लागली. माझे घर पूर्ववत शांत झाले, निर्मळ झाले.
आणि ही माझ्या आयुष्यातली पहिली चोरी.